शासनाने नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट काढताना उत्पन्न मर्यादा काढून टाकली आहे. याची सर्व OBC, VJ, NT, SBC पालकांनी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. ज्या OBC पालकांच्या मुलामुलींचा नंबर कॅप राऊंडमध्ये अभियांत्रिकी, मेडिकल व इतर व्यावसायिक कोर्ससाठी लागलेला आहे, अशा OBC मुलींना 100% शिक्षण शुल्क माफ आहे व मुलांना 50% शिक्षण शुल्क माफ आहे. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं स्वागत करीत आहे. माहिती क्रिमिलेयर आणि नॉन क्रिमिलेयर संदर्भातील आहे आणि शिक्षण शुल्क या संदर्भातील आहे. OBC विद्यार्थी आणि पालक यांच्यात क्रिमिलेयर आणि नॉन क्रिमिलेयर याबद्दल अनेक गैरसमज असल्याने ते OBC आरक्षण आणि शिक्षण शुल्क माफ यापासून वंचित आहेत. काही OBC पालकांच्या अज्ञानाचा फायदा घेत काही महाविद्यालये OBC विद्यार्थ्यांकडून मागच्या वर्षी आणि याही वर्षी पूर्ण शिक्षण शुल्काची मागणी करीत आहेत. ही बाब शासन निर्णयाशी विसंगत आहे. क्रिमिलेयर आणि नॉन क्रिमिलेयर याबद्दल अज्ञान असल्याने OBC पालक अडचणीत येत आहेत. केंद्र शासनाने 2018ला नॉन क्रिमिलेयरची मर्यादा 6 लक्षावरून 8 लक्ष रुपये केली आहे. त्यामुळे अनेक नोकरदार वर्गांना वाटत होते की आपले उत्पन्न 8 लक्षच्या वर असल्याने आपल्याला OBC आरक्षणाचे फायदे मिळणार नाहीत, आपल्याला नॉन क्रिमिलेयर मिळणार नाहीत, असा गैरसमज निर्माण करून त्यांनी नॉन क्रिमिलेयरचे प्रमाणपत्र काढले नाही. इतर मागास बहुजन कल्याण विभागाने 1 जानेवारी 2018च्या शासन निर्णयानुसार 8 लक्ष उत्पन्न असलेल्या OBC, VJ, NT, SBC पालकांच्या मुलांना OBC आरक्षणाचे फायदे दिले आहेत. आर्थिक लाभ म्हणजेच शिक्षण शुल्क माफ होत नव्हते. अशा विद्यार्थ्यांना OBC कोट्यातून प्रवेश मिळत होता, पण त्यांना शिक्षण शुल्क भरावे लागत होते. असे असताना सुद्धा OBC प्रवर्गातील अनेक कर्मचारी अज्ञानामुळे आपले उत्पन्न 8 लाखाचे आहे हे कारण समजून नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र काढत नव्हते. त्याचा फटका त्यांच्या पाल्यांना बसला आहे. असाच अज्ञान आज शिक्षण शुल्क बद्दल सुद्धा आहे. OBC मुलींना शासनाने 100% व मुलांना 50% शिक्षण शुल्क माफ केले आहे. परंतु शासन निर्णयाचा अर्थ अनेकांना न समजल्याने अनेक पालक व विद्यार्थी शिक्षण शुल्क भरत आहेत. काही व्यावसायिक महाविद्यालये OBC विद्यार्थी आणि पालकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन मागच्या वर्षीसुद्धा काही विद्यार्थ्यांनी शुल्क भरले आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाने 1 जानेवारी 2018ला नॉन क्रिमिलेयरच्या संदर्भात जो आदेश पारित केला होता, त्या संदर्भात 20 सप्टेंबर 2024ला शासनाने शुद्धीपत्रक काढले आहे. या शुद्धीपत्रकानुसार OBC पालकांचे उत्पन्न 8 लाखाच्या वर असले तरी त्यांच्या पालकांना नॉन क्रिमिलेयर मिळून शिक्षण शुल्क माफ केले जाईल असे सांगितले. याचा अर्थ ज्याच्याकडे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असेल अशा पालकांच्या मुलींना 100% शिक्षण शुल्क माफ म्हणजेच कोणतेही शिक्षण शुल्क लागणार नाही, तर मुलांना 50% शिक्षण शुल्क भरावे लागणार आहे. शासनाने नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट काढताना उत्पन्न मर्यादा काढून टाकली आहे. याची सर्व OBC, VJNT, SBC पालकांनी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. ज्या OBC पालकांच्या मुलामुलींचा नंबर कॅप राऊंडमध्ये अभियांत्रिकी, मेडिकल व इतर व्यावसायिक कोर्ससाठी लागलेला आहे, अशा OBC मुलींना 100% शिक्षण शुल्क माफ आहे व मुलांना 50% शिक्षण शुल्क माफ आहे असं शासनाने जाहीर केलं आहे. याची जाणीव OBC विद्यार्थी आणि पालकांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. या संदर्भात 20 सप्टेंबर 2024ला शासनाने एक शुद्धीपत्रक काढले आहे. या शुद्धीपत्रकात म्हटले आहे की राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी किंवा विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन आणि शासकीय विद्यापीठात विना अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजना करता उत्पन्नाची अट काढण्यात येत असून त्याऐवजी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन शुद्धीपत्रक www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक 202409231554374834 असा आहे. या शासन निर्णयाचा अर्थ असा आहे की तुमचे उत्पन्न 8 लक्षच्या वर जरी असेल तरी तुम्हाला नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र मिळेल व तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असेल तर तुमच्या मुलींना 100% व मुलांना 50% शिक्षण शुल्क माफ होईल. हा शासन निर्णय असून सुद्धा काही महाविद्यालये जबरदस्तीने पूर्ण शिक्षण शुल्क घेत असतील तर त्यांनी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सचिव सचिनजी राजूरकर यांच्याकडे लेखी तक्रार द्यावी. त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9370324608 या नंबरवर संपर्क करून संबंधित महाविद्यालयाची लेखी तक्रार द्यायची आहे. तरी OBC पालकांनी लक्षात ठेवावं, नॉन क्रिमिनलसाठी उत्पन्नाची मर्यादा रद्द केली याचा फायदा सर्व OBC, VJ, NT, SBC कर्मचारी आणि त्यांच्या पाल्यांनी घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. असेच OBC संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अधिवेशन, गोवा. चला गोवा.